हां, तुझं नाव काय?
प्रियंका गणेश वाघमारे.
प्रियंका गणेश वाघमारे. राहणार कुठली आहेस तू?
तामसा.
तामसा. इथं कोणाच्या विरुद्ध तक्रार द्यायसाठी आलीस तू?
मिस्टरच्या सर.
मिस्टरच्या. तुझ्या मिस्टरच्या विरुद्धात तक्रार द्यायला आलीस. तुला माझी एन जी ओ महिलांना मदत करते असं तुला कोणी सांगितलं? प्रतिभा. ते तुझ्या बहीण सांगितलं ना? सांग ना, तिचं नाव सांग ना.
हो, प्रतिभा.
प्रतिभानं तुला सांगितलं की माझी एन जी ओ महिलांना मदत करते, बरोबर आहे?
हो.
बरं, तुझा विवाह कधी झाला?
दोन हजार अठरा.
दोन हजार अठराला तुझा विवाह झाला. त्या तुला आता मुलं किती आहेत?
तीन आहेत.
तीन मुलं आहेत. दोन, एक मुलगा, दोन मुलं एक मुलगी आहे.
दोन मुलं दोन मुलं एक मुलगी. मुलगी.
बरं, तर नवऱ्याचा काय त्रास आहे तुला?
सर मारहाण करतो आणि लोकांचं ऐकून सर बाहेर भानगडी करतो.
बरं,
बाहेर झाल्याच्या नंतर करू नको म्हणलं की मग तुला काय करायचंय, त्याच्यानंतर घरात सर एकदम बेदम मारहाण करायचं.
हं.
मग माझं झालं की सासूला.
अच्छा
आज दोन महिने झालं सर सासू घरी नाही.
अच्छा, म्हणजे तो सासूला सुद्धा मारहाण करतो.
हो हो सर.
म्हणजे फक्त तुला तुझ्या घरी फक्त तुझ्या नवऱ्याचा त्रास आहे.
हो सर.
मॅडम बसा ना. तुझा तुला तुझ्या याचा त्रास नाही आहे, सासू सासऱ्याचा?
सर कोणाचाच नाही, फक्त नवऱ्याचा त्रास आहे.
हां, तो तुला दारू पिऊन सारखा त्रास करतो.
हो.
बरं, संशय वगैरे करतो का?
हो, संशय पण करतो सर.
बरं, संशय करण्यासारखं काही आहे का?
संशय करण्यासाठी सर काय नाही नाही माझं काय नाही सर तसं नाही नाही.
नाही, तुझं काय आहे का कुठे अफेअर वगैरे बाहेर? नक्की नाही आहे. महिला सांगत नाहीत बरं का. म्हणजे हा प्रश्न आप ऐक ना, आपण हा प्रश्न यासाठी विचारतोय.
हो हो नाही नाही सर, शपथ काहीच नाहीये. हां
एक लक्षात घे, स्त्रियाच्या संदर्भात नवरा नवरा असतो. हा प्रियंका,
सर, तिथं पण तुम्ही कोणाला पण विचारू शकता, कारण माझ्या संपर्कामध्ये
नाही विचारण्याची नाही, विचारण्याची गरज नाही आहे. ऐक ना, मला स्त्रियांचे एवढे अनुभव आहेत, एवढे, मी प्रामाणिकपणे सांगतो की तुझा काही दोष नाही आहे. त्याचं कारण नाही बरं का, मी तुझी पाठ थापटत नाही, करेक्ट?
नाही नाही सर.
देहबोली सांगतो मी की मला वाटतं की तुझं तुझं खरं आहे. आता तुझा नवरा तुला विनाकारण जर त्रास करत असेल तर आपण तुझ्या नवऱ्याला कायदेशीर सनदशीर मार्गाने निश्चितच कायद्याच्या मार्गाने आपण त्यांना त्यांची दुरुस्ती करूत आपण, बरं का.
हो सर.
आता मी तुला माझं सांगतो बरं का. माझी ही जी एन जी ओ आहे, हे बघ, कैलास जनसंजीवनी कैलासवासी बाबू पाटील जानकर, प्रियंका, या एन जी ओ अंतर्गत आपण निर्भया महिला सुरक्षा रक्षक कवच हे महिलेच्या संदर्भात अभियान अभियान राबवतोय. याचा उद्देश असा आहे की तळागाळातील ज्या शोषित पीडित महिला आहेत, गोरगरीब वंचित गरजूवंत महिलांवर जर अन्याय झाला, मग तो अन्याय आपल्या वडिलाकडून होऊ किंवा समाजातल्या एखाद्या समाजकंटकाकडून होऊ किंवा आपल्या पतीकडून होऊ, तर हा जो अन्याय आहे या अन्यायाच्या विरोधात एकटी महिला लढू शकत नाही. तर आपण मोफत त्या महिलेला कोचिंगच करत नाही, तर माझ्याकडे सात विधी तज्ज्ञ म्हणजे सात वकील आहेत. त्या सात वकिलाद्वारे आपण त्याला कोचिंग करून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो. आणि शंभर पैकी एखादच प्रकरण जाईल, नव्याण्णव टक्के आपल्या एन जी ओला यश येतं. तू माझ्याकडे आलीस, आम्ही परवा दिवशी तुझे आता तुझी तक्रार आम्ही इथं लिहून घेणार आहे.
हो सर.
तक्रार तुझी लिहून घेतल्यानंतर तुझ्या नवऱ्याला, तुझ्या नवऱ्याचं सुद्धा म्हणणं असेल ना, कारण नाण्याला दोन बाजू असतात. तू तुझी बाजू सांगलेली आहेस, तू असं म्हणशील का की माझाच दोष नाही सर, की की माझा दोष आहे सर?
हो ना सर.
नाही म्हणणार. तुझं तुझे तू दिलेली कंप्लेंट व्हेरीफाय करण्यासाठी आमचा स्टाफ परवाच्या दिवशीला तुझ्या घरी जाईल, कुठं तामशाला, तिथं तू दिलेली तक्रार आमच्याकडे जी आहे ते व्हेरीफाय होईल आणि त्याच्यानंतर लीगल जे काय जमतंय कायदेशीर ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत तुला एखादं काय बेकायदेशीर करता करता येणार नाही, जसं की त्या त्याला मारहाण करणे, त्याला शिव्या देणे, फोन करून वगैरे काही बोलणे, ह्या सर्व गोष्टीचं समर्थन एन जी ओ करत नाही.
हो ना. हो. हो सर.
तर तुला मी आमच्या पूर्ण स्टाफ, आता इथं आपल्याकडं आज मेहरबाबा आहेत, स्टाफला आलेत आमच्या. मेहरबाबा म्हणजे आपल्या संस्थेमध्ये जिल्हा अध्यक्ष आहेत बरं का. त्याच्यानंतर दीपक भुक्तरे म्हणून जिल्हा समन्वयक आहेत आणि हे आहेत आपल्या ॲडव्होकेट तारा मॅडम. तर यांच्या समक्ष आपण परवा दिवशी तुझ्या तक्रारीची शहानिशा करण्यासाठी आम्ही तुझ्या गावाला जाऊ आणि तुला ही सेवा निसंकोचपणे आणि मोफत दिल्या जाईल बरं का. तुझ्याकडून एकही रुपया घेतला जाणार नाही. जेव्हा तुझी परिस्थिती चांगली होईल, तू राहशील तिथं छान होईल, श्रीमंत होशील, त्यावेळेस तू आमच्या एनजीओला देणगी म्हणून तू तुझ्या मनाने पैसे देऊ शकतेस, बरोबर आहे.
हो सर. हो सर. हो सर.
पण आम्ही तुला कुठलाही एक रुपया मागणार नाही.
हो सर.
ठीक आहे, thank you.